नमस्कार, आपण पाहताय Thalak varta. Badlapur पूर्वेकडील म्हाडा कॉलनी येथे काही दिवसांपूर्वी आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून अंतर्गत रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. भूमिपूजन झाल्यानंतर अवघ्या 10 दिवसातच आज रोजी अंतर्गत कामाच्या कामाला सुरुवात करण्यात आली. हा रस्ता सुमारे 15 वर्षांपासून प्रलंबित असून याचा नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. मात्र भाजप पक्षाचे उमेदवार ज्योती दारविन आणि उमेदवार सौरभ लाड यांच्या पुढाकाराने या रस्त्याच्या कामाला आज सुरुवात झाली. काम सुरू असताना काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेण्यात आल्या. त्यावेळेस नागरिकांनी ज्योती डार्विन व सौरभ लाड यांचे मनापासून आभार व्यक्त केले. काय म्हणाले तेथील स्थानिक नागरिक, चला तर पाहूया ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट. प्रतिनिधी राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur. 15 वर्ष अगोदर हा रस्ता प्रलंबित होता, परंतु अखेर किसन कथोरे यांच्या पुढाकाराने असेल किंवा ज्योती दारविन आणि सौरभ लाड यांच्या पुढाकाराने कुठेतरी रस्त्याला सुरुवात झाली. कशा प्रकारे आभार व्यक्त करा की काय नेमकी समस्या इथल्या स्थानिक नागरिकांना उद्भवत होती?
रस्ता इथे खराब असल्यामुळे नागरिकांना खूप हाल होत होते, चिखल होत होता. माननीय आमदार किसन कथोरे साहेब तसेच आता भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ज्योतिताई दारविन व सौरभ लाड यांच्या पुढाकाराने हा रस्ता आता होत आहे आणि आमच्या नगराध्यक्षा रुचिताई घोरपडे यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने हा रस्ता होत आहे. त्याबद्दल आम्ही सगळे नागरिक त्यांचे आभार मानत आहोत.
आणि काय सांगाल, किती वर्षांपासून तुमच्या या प्रभागामध्ये काम प्रलंबित होतं, अखेर या कामास सुरुवात झालेली आहे?
हो, बरेच वर्षापासून होतं काम. हे रोड असा आता व्यवस्थित झालाय.
काय समस्या नेमकी तुम्हाला होती पावसाळ्यामध्ये? कशा प्रकारे समस्यांना सामोरं जावं लागत होतं?
पावसाळ्यामध्ये काय समस्या नाही, पण ते जाण्या येण्याचा चिखल असतो, पाणी जाते. मग आता व्यवस्थित झाला, चांगला झाला. मग आता काय?
यामध्ये आमदार किसन कथोरे असतील किंवा इथल्या स्थानिक आता ज्या निवडणुकीला उभ्या आहेत ज्योती दारविन असतील, सौरभ लाड असतील, यांच्या पुढाकाराने हे काम सुरू झालंय. कशा प्रकारे त्यांचे आभार आपण व्यक्त करत आहात?
आता कसं म्हणजे आम्ही चांगलं केलं म्हणून आभार मानतो. आता काय, चांगला पुढे पण चांगला करावा, आमचा चांगला व्हावा असा आभार मानतो आम्ही, आहे की नाही?
कशा प्रकारे आपण आभार व्यक्त कराल? कामाला सुरुवात झाली, आता मोठी 15 वर्षाची जी प्रलंबित आहे ती आता मिटलेली आहे. कशा प्रकारे आपण आभार व्यक्त कराल?
चांगलं झालं म्हणून.
चांगलं झालं आमच्यासाठी, जे आमचं काम करून द्यावं, आमची एवढी मागणी आहे का? आम्ही त्यांना निवडून दिलं तर त्यांनी पण आमचं काम करावं.
निवडून येतात ना, मग गरिबाचं काम केलं तर आम्ही हे नाव काढू की बाबा चला आमचं काम केलं, आजपर्यंत कोणी केलं नाही पण याही करून दाखवलं.
ज्योतिताई आणि सौरभनी करून दाखवलं.
हो, करून दाखवलं.
आता एवढं पहिलं आले म्हणून एवढं झालं, आता पुन्हा आले तर परत काय तरी व्यवस्थित करा.
हा, आमदार पहिलं साहेबांचं स्वागत आहे की हे काम सुरू केल्याबद्दल त्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि नवीन पिढींना आपल्याला पुढे घेऊन यायचं आहे, त्यांच्यासाठी त्यांना प्रतिसाद द्या.
नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. काही दिवसांपूर्वी आपण जर पाहिलं तर बदलापूर पूर्वेकडील म्हाडा कॉलनी परिसरामध्ये मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून या अंतर्गत रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. आपण जर पाहू शकलो की इथे या प्रत्यक्ष रस्त्याच्या कामाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून सुमारे 4 कोटीच्या कामाचा शुभारंभ आज करण्यात आलेला आहे. आज आपल्यासोबत भाजपा पक्षाच्या उमेदवार ज्योती डार्विन देखील जोडले गेले आहेत. ताई, काय सांगाल, आज काही दिवसांपूर्वी ह्याच कामाचं आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून भूमिपूजन देखील करण्यात आलं होतं आणि आज त्याच कामाला शुभारंभ देखील करण्यात आला. काय अधिक माहिती आहे?
हो, सर्वात प्रथम तर मी आभार व्यक्त करत आहे श्री आमदार किशन कथोरे साहेबांना की आपल्या म्हाडामध्ये जी परिस्थिती आहे की आपण बघतोच आहे, लोकांच्या गल्ली गटारं ओपन आहेत, उघडी आहेत आणि त्यांच्या इथे जे कॉमन बाथरूम जे बांधलं आहे त्यातून वास त्यांच्या घरात शिरत असतं, त्यामुळे ते आजारी पडतात. तर हे जे त्रास आहे ना घरोघरी, जे ते सांगू नाही शकत कोणाला आणि ते रोज त्याच्यात जगतायत. आणि हे रस्ते पण पावसाळ्याच्या वेळीस चिखल साठतं, हा, तर त्याच्यात ते चालू पण नाही शकत. तर मी खरोखर खूप आभारी आहे कथोरे साहेबांचं की रस्ते आपण बनवून घेतो आहे त्यांच्या निधीतून आणि गटारीचं काम चालू आहे. तर ऍटलिस्ट कुठे ना कुठे जे रोज त्यांचे जे त्रास असते, तर कुठे ना कुठे त्यांना ती आता एक विश्रांती भेटेल की आपण एक चालत म्हणजे नीट एक रस्ता तरी आहे चालण्यासाठी आता. तर
आपल्यासोबत सौरभ लाड देखील जोडले गेले आहेत. सौरभजी, काय सांगाल, किती वर्षांपासून हे काम प्रलंबित होतं?
आता गेले 15 वर्ष म्हणजे माजी नगरसेवक धोत्रे साहेब जेव्हा होते तेव्हा इथे पेवर ब्लॉक लावण्याचं काम झालं होतं. त्याच्यानंतर कोणीही गणेशवाडी ह्या परिसरात किंवा म्हाडा या परिसरात कोणीही गेलं नाही. तिकडे निवडून आल्यानंतर एकदा फिरकले पण नाही मला तर वाटतं. तुम्ही अक्षरशः आता हे रस्त्याचे कामं चालू झालेत, म्हणजे तुम्ही पहिले बघितलं असत ना, एवढी दयनीय परिस्थिती होती ना, गटाराचं पाणी पावसाळ्यात गटाराचं पाणी सगळं बाहेर यायचं, लोकांच्या घरात जायचं, त्याच्यामुळे लोकांना वेगवेगळे आजार व्हायचे. आता आमदार साहेबांच्या माध्यमातून इथे 4 कोटी रुपये मंजूर करून आणले आणि तातडीने हा काम सुरू केलं. इथलं ड्रेनेज लाईन असो, इथलं सिमेंट कॉन्क्रिटीकरणचे रस्ते असो, तसंच म्हाडाही काही आपण करतोय. तर मी आमदार साहेबांचं खूप खूप धन्यवाद देईन की त्यांना जसं कळलं की इथे हे प्रॉब्लेम्स आहेत, जसं आम्ही त्यांच्यासमोर ही समस्या मांडली, ज्योतिताई आणि मी, तेव्हा आमदार साहेबांनी लगेच तातडीने ते कामाला मंजुरी दिली. ते म्हटले की आम्ही तुम्हाला देतो फंड्स जे काय आहेत ते, आणि हे काम सुद्धा आपण चालू केलेलं आहे. आता त्याच्यामुळे लोक सुद्धा खुश आहेत, लोकांना चालायला व्यवस्थित रस्ते आहेत. त्याच्यामुळे लोक पण आता खूप मनापासून आम्हाला आशीर्वाद देत आहेत की तुम्ही हे जे रखडलेलं, गेल्या 10 वर्षापासून रखडलेलं जे काम होतं ते तुम्ही मार्गी लावलं.
आपल्यासोबत काही स्थानिक रहिवासी देखील आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. ताई, काय सांगाल, काय समस्या जाणवत होत्या यापूर्वी?
याच्या आधी खूप चिखल होता आणि कोणी यायचं नाही, यायचं यायचं आणि परत निघून जायचं. आता आम्हाला पण जाणून आले की कोणतरी आले, उभं राहिले आणि आम्हाला रस्ते बनवून दिले. भरपूर ठिकाणी म्हणजे आहेत काही काही लोक, पण आमचे जे जिथून माझं लग्न झालं तिथून म्हणजे पूर्ण आता कंप्लीट 10 वर्ष झाले, कोणी यायचं नाही, आले आणि निघून जायचे, कोण मत मागायचे येऊन आणि निघून जायचे. आता आम्हाला पूर्ण आम्हाला सिरमीटचा रोड बनवून दिले, आम्ही एकदम बेस्ट आहे.
आमदार किसन कथोरे यांचा आभार कशा प्रकारे तुम्ही प्रकट करा?
खूप खूप एकदम खुशीने करतो आम्ही.
तुम्ही काय सांगाल ताई?
वार्ड क्रमांक 20 यामध्ये आमदार खात्यातून आता जे काम करण्यात आलं रोडचं, ते खूप म्हणजे उत्कृष्ट एकदम काम केलेलं आहे एक प्रकारचं, आणि गटारांचं पण काम केलेलं आहे. त्यामुळे कसं आता मच्छर वगैरे येण्याचे काही जास्त म्हणजे आजारी लोक पडणार नाही याच्यामुळे. आता काय आमदार साहेबांचे खूप आभार आहे यामध्ये मी. आणि ते याशिवाय आपले स्वामी भाऊ, त्यांनी तर खूप म्हणजे लोकांना वैद्यकीय मदत काय, शिक्षणासाठी मदत काय भरपूर त्यांनी केलेली आहे. आणि आता हे आपले दोन उमेदवार बी खूप छानच आहेत यामध्ये. या आल्यानंतर तर अजून खूप सुधारणा होणार आहे इथे. हे लोकांनी जाणून घ्यावं आणि आपल्या उमेदवारांना उत्कृष्ट भरगच्च मतांनी निवडून द्यावं अशी माझी इच्छा आहे. बस.
आम्ही आहोत त्यांच्या संग, ते उभे पुढे पुढे त्यांनी चांगलं बी काम करावं, जेव्हा आत्ता करतात तसे पुढे पण करावं, हे आमची नम्र विनंती. बस.
अजूनही काही नागरिक आहेत.
आदरणीय आमदार आपले कथोरे साहेब, सर्वांचे लाडके आप्पा, आणि त्यांना म्हणतात की विकासाचं वादळ, आणि खरंच हे विकासाचं वादळ इथे आता येऊन धडकलंय. म्हणजे ह्या म्हाडा कॉलनीमध्ये, म्हाडा कॉलनीमधले सेक्टर 1 असो, 2 असो किंवा गणेशवाडी परिसरामध्ये जे काय वर्षानुवर्ष जे काय पायवाट्याचे जे काय काम रखडलेलं होतं, म्हणजे असं चालताना काय व्हायचं, चालता चालता पाणी असं तोंडावर उडायचं, अशी दयनीय अवस्था इथे होती. पण त्याच्यामुळे आमदार फंडातून हा जो काही स्वामी शेठ आणि हे जे काही आमचे उमेदवार आहेत त्यांनी तो निधी आणून ते काम पूर्ण केले. त्याचबरोबर की हे 20 ते 25 वर्ष झालं की हा जो गणेशवाडी परिसर आहे तर तिथे शासकीय योजनेतून म्हणजे SRA योजनेतून काही येऊन नुसते वल्गना करून जातात की आम्ही हे करू, आम्ही ते करत नाही. पण आमदार साहेबांनी आपल्याला एक वचन दिलेलं आहे की ह्या प्रभागातून हे आपले दोन उमेदवार भरघोस मताने निवडून आल्यानंतर इथे आपण SRA योजना राबवणार आहे. म्हणजे अत्यंत सुंदर आणि चांगल्या दर्जाची घरं इथल्या रहिवाशांना मिळणार आहेत असं आमदार साहेबांनी आपल्याला वचन दिलेलं आहे. त्याचबरोबर आदरणीय स्वामी शेठ हे वेळोवेळी इथे काही गरजवंतांना वैद्यकीय मदत असो किंवा शैक्षणिक मदत देत असतात. तर मी एक सर्व 20 नंबर वार्डातील मतदारांना विनंती करतो की हे जे काही आपले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत सौरभ लाड आणि ज्योतिताई यांना भरघोस मतांनी निवडून द्या. म्हणजे पुढील आपल्या वार्डाची एक वेगळ्या प्रकारे एक सुधारणा झालेली दिसेल, अशी मी विनंती करून आमदार साहेबांचे आभार व्यक्त करून इथे मी थांबतो.
अवघ्या 10 दिवसांपूर्वी ह्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं होतं आणि आज अखेर मात्र या कामाला शुभारंभ करण्यात आलाय. काय भावना आहे तुमची?
मला खूप आनंद होतोय की म्हणजे आपल्या लोकांचं चांगलं होत आहे आणि कधीच आमच्या पक्षाने कोणामध्ये काही फरक नाही केला आहे. तर आपल्या इथे जे लोक राहतात त्यांचं सर्वांचंच चांगलं व्हावं, तर हीच माझी इच्छा आहे.
तर हे होते ज्योती डार्विन आणि उमेदवार सौरभ लाड यांनी आपल्या प्रतिक्रिया मांडल्या आहेत. काही दिवसांपूर्वीच जर आपण पाहिलं तर भाजपा पक्षाच्या वतीने या कामाचं जे भूमिपूजन आहे ते आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं आणि अवघ्या 10 दिवसानंतरच लगेच या कामाला शुभारंभ करण्यात आला आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सरावणेसह राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.